श्री संदीप दत्तात्रय मेंगाणे. कोल्हापूर स्थित श्री संदीप मेंगाणे यांच्या अनेक कथा, कविता आजवर अनेक दिवाळी अंकांमधून प्रकाशित झाल्या आहेत. त्यांनी अनेक समाजसेवी संस्थांमधूनही कामे केली आहेत. सध्या ते शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करीत आहेत. अनेक संस्थांतून रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी आणि औषधोपचार, शालोपयोगी कार्यक्रम, तसेच शिलाई मशीन वाटप, महिलांचे बचत गट बनवून कर्ज मंजूर करून देणे, शेतकरी मंडळ तयार करून त्यांच्या शासनाच्या सोयीसुविधा, त्यांना सवलतीची माहिती देणे, ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून कचरा साफ करणे, गरजूंना मोफत अन्नदान वाटप अशा अनेक तऱ्हेची कामे त्यांनी केली आहेत. त्यांच्या या निस्वार्थी कार्याचा आजवर अनेक संस्थांनी योग्य तो पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. साहित्य दरवळ मंच मुंबईतर्फे विवा दर्पण पुरस्कार, आनंद कल्याणकारी संस्था डोंबिवलीतर्फे गुरुरत्न पुरस्कार, बेस्ट रायटर पुरस्कार, बल्लारपूर रहिकवार ब्रदर्स फिल्म प्रोडक्शनद्वारे जीवनगौरव पुरस्कार, बेस्ट रायटर पुरस्कार, International Short Film Festival Dombivli, Ballarpurkar Rahikwar Brothers Film प्रोडक्शनद्वारा best writer director पुरस्कार, बुलढाणा फिल्म फेस्टिवल आणि सूरज वाडेकर प्रस्तुत कला गौरव पुरस्कार, सोमय्या फिल्म्स रहिकार ब्रदर्स आयोजित स्टार महाराष्ट्र कला गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी श्री संदीप मेंगाणे यांना पुरस्कृत केले आहे. सर्वच स्टार उत्कृष्ट साहित्य पुरस्काराने आज आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.